ह्या टोणका लागला झाल्या, टोणका लागला झाल्या.
काचोरा रुतल्या.
काचुऱ्या कुठं दोस्तो? 200 रुपयामध्ये फक्त 5 उरले आणि एवढं सामान आणलं. तिरसी नजर.
नाही रे, तिरछी नजर मी पाहत आहे का काय चालू आहे.
बिस्लेरी बिस्लेरी. दोस्त, आता पाहून घे, क्लिअर दिसून आलं असेल तुम्हाला, शायद पाहू शकता तुम्ही. तर नमस्कार, स्वागत आहे तुमच्या ह्या व्लॉगमध्ये दोस्तो. कसे आहे तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्त. दोस्त, काल तिथं लावले होते आणि इथं लावले थोडेसे, तर इथं आणि इथं वाचले होते, तर आज पूर्ण करून घेतले सकाळी सच. किती क्विंटल होऊ शकते का नाही सांगण्यावर कमेंटमध्ये एवढ्या जागेत. तर दोस्तो, आजच्या पाणी भरण्याचा कॉन्ट्रॅक्ट माहीत गेला, तर नळा आले, आता पाणी भरून घेतो पटापट. हे मडके काही भरत नाही, हे भरून जाय पहिले. तर दोस्त, आता किराणाची गाडी आली, आता किराणा घेऊन घेतो पटकन. आणि अंगपासून पहिले मी देवाची पूजा वगैरे करून घेतली पटकन, कारण की गाडी आली म्हणजे भीड राहते मग मोहल्ल्यामध्ये किराणा घ्यायसाठी लोकांची. दोन टाईम येते दोस्तो, जसं सकाळीच येते आणि संध्याकाळी येते दोस्तो. आता पटकन घेऊन घेतो, आईने पैसे देऊन दिले.
हो.
दोस्तो, 200 रुपयामध्ये फक्त 5 उरले आणि एवढं सामान आणलं आज घरी किराणा. तर नमस्कार मित्रांनो, काल ब्लॉग कंप्लीट नाही केला, आज दुसरा दिवस आहे दोस्तो ब्लॉगच्या. तर दोस्तो, आज आहे 19 फेब्रुवारी 2025. आज आहे आपल्या राजाची जयंती, म्हणजे शिवजयंती दोस्तो. तर तुम्ही सर्वांना शिवजयंतीची हे सर्व शुभकामना दोस्तो.
का गेम देतो तू?
काही बोल, काही बोल,
कवर तर ठेवत जा मग तू कायले.
काही बोल. ह्या टोणका लागला झाल्या, टोणका लागला झाल्या.
कुठं?
निशान.
मग काही
काचोरा रुतल्या.
काचुऱ्या कुठं? काचुऱ्या असं रुतते का रे?
नाही तर.
का नखानावर आपलं तुले.
तोंडात धसलं पुरं मराठी.
गव्हाला म्हणतो आता कापाले 10 दिवसाच्या, 10 दिवसामध्ये येऊन जाते, चांगला पुरा भरून जाते. तो दोस्त, आता भूक लागली होती जोरानं आणि आजच्या जेवणाचा मेनू आहे हे कालची भाजी, चावल कालचा, रोटी आजची आणि भेजा चटणी. याच्यामध्ये टाकला गुळाचा खडा, मस्त गोड गोड चटणी बनवलेली आहे. तर कोण कोण भेजाची गोड चटणी खाल्ली आहे दोस्त? मिरची लावून सैनी. 4 4 4 चालू आहे रेंज. सोबती गेला वरत रेंज आणले. त्याला हागुटला, हागुटला रे, हागुटला.
मस्त पद्धतशीर एक ब्लॉग बनवता बे.
तर दोस्तो, आता आम्ही आलो इथं बेडी उंसायाने सौसन उंसायाने पार्कमधून आणि आमच्या गाडीतलं पेट्रोल खतम झालं. बरं झालं का पेट्रोल आहे म्हणून. हे बाय, बिस्लेरी बिस्लेरी टाक मग खपकन पेट्रोल गाडीत. आणि कांदे पाहून दोस्तो, किती मस्त दिसून आली तर.
टाक मग पेट्रोल लवकर. नाही, तू करूच नको व्हिडिओ.
अबे दूर करताय रे.
हे याच्याबरोबर पेट्रोल आपल्या.
आता गाडीत गेलं पेट्रोल, आता गाडीत गेलं पेट्रोल. तर दोस्त, आता हवा चालू आहे, तर पाहून किती मस्त पाला गुरुण लिंबाचा, किती व्ह्यू मस्त दिसून आला पाहून घ्या. आणि इकडं आहे सोला चना.
सोला सोले मुठभर सोले.
हां.
जो भी हसन तो उत्पादन.
हे पार्थ, सारथी किधर है तुम्हारा? ये रहा. आज अरे सुट्टी होती तुम्हाला आज?
नाही.
हां.
आम्ही गेलोच नाही, योगा होता ना.
अच्छा, योगा होता का? अरे, योगा केला का तुम्ही मग आज? योगा केला? योगा काय केलं होतं?
काही नाही.
मग गेला काय मग?
गेलोच नाही.
अच्छा, नयन होय, नयन नयन गेला. दोस्त, मी आता आलो आहे वावरामध्ये पाहण्याकरता की कापूस किती फुटला, काय झाला म्हणून सांगणी. आणि जे बकऱ्यावाले आहे ते बकऱ्यावाले बी तंग करते थोडेसे, तेही पाहा लागते. त्यांना धुऱ्या काढून चार्जर पण ठेवलं थोडंसं, आता का सांगा, जाऊ दे. आणि दोस्त, जे आता नवीन डोडी आहे ते भाई किडक निघून राहिले आणि त्याच्यामध्ये अड्या आहे, बोंड अडी म्हणते की नाही, ती गेली आहे दोस्तो. तर आता थोडं भ्रमण करून सांगे वावराचा. सो आता मी एक पराठीचे बोंड तोडलं, पण घ्या, किडक आहे, पण घ्या, दिसते का किडक बोंड बारीक बारीक आल्या याच्यामध्ये, आपण फोडून दाखवतो तुम्हाला दोस्त. आता पाहून घ्या, क्लिअर दिसून आलं असेल तुम्हाला, शायद पाहू शकता तुम्ही. असा किडक बोंड राहते याच्यामध्ये, अड्या राहते ना. मग किडक बोंड राहिलं तर कापूस चांगलं बोंड ना फुटत, किडक कडक फुटते, खाऊन टाकते ना आल्या म्हणून सांगेन. तर दोस्तो, आजच्या व्लॉगमध्ये फक्त इतकाच. भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये दोस्तो. बाय बाय गाईस. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा दोस्तो, कसा वाटला या आजचा व्लॉग.